नाही, मागे मला रिव्हॉल्वर लावून मला किडनॅप करून मला पुण्याला न्यायचं आणि तिथे मला जीवे ठार मारण्याचा असा वगैरे एक मोठा प्लॅन पुण्याच्या एक मोठ्या नामचीन गँगनी केला होता आणि त्या गँगनी जो प्लॅन केला होता त्या संदर्भात मोहोळ पोलिसांनी सखोल तपास केला. सखोल तपास करून त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शन, किडनॅपिंग, जीवे ठार मारण्याची धमकी अशा संदर्भातली वेगवेगळी कलमं लावली आणि तशा कलमाखाली गुन्हा दाखल करून 3 आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. त्या 3 आरोपींपैकी 2 आरोपींनी ते आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी अजूनही फरार आहे, आबा काशीद नावाचा. तर हा आबा काशीद नावाचा जो आरोपी हा पुण्याशी संबंधित आहे आणि पुण्याच्या एका मोठ्या गँगशी त्याचा संबंध असल्याचं थोडीशी माहिती माझ्याकडे देखील आलेली. ती माहिती मी आज SP Solapur SP माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेबांशी शेअर केली. त्यांना देखील त्या संदर्भात माहिती दिली आणि अजून देखील अद्याप देखील या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार हा फरार आहे आणि माझ्या अपहरणाच्या किंवा खुनाच्या प्रकरणामध्ये पैसे, रिव्हॉल्वर आणि गाडी नेमकं कोण पुरवणार होतं या संदर्भातली जी माहिती आहे ती माहिती तो त्यामागचा खरा सूत्रधार या सगळ्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे. या संदर्भातलं एक सविस्तर असं निवेदन मी SP Solapur यांना दिलेलं आहे.
साहेब, घटना होऊन अनेक दिवस झाले तरी देखील जो आहे तो मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. पोलीस त्याचा तपास करतात, मात्र तो अद्यापही सापडत नाही.
नाही, दुर्दैव आता महाराष्ट्रातल्या एका माजी आमदारांवर अशा पद्धतीने त्यांच्यावर अपहरण करून खुनाचा प्रयत्न होत असेल आणि त्या संदर्भातले आरोपी अजूनही फरार असेल मुख्य सूत्रधार, निश्चित ही काळजीची आणि चिंतेची बाब आहे. या संदर्भात SP Solapur यांनी देखील काही गोष्टी आज मी त्यांना पहिल्यांदा भेटून या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. या अगोदर मी त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला होता. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की या संदर्भात या प्रकरणातलं गांभीर्य लक्षात घेऊन, म्हणजे माझा बाबा सिद्दिकी होण्याच्या आधी या संदर्भातलं गांभीर्य लक्षात घेऊन या मागचा जो खरा सूत्रधार आहे यातला मुख्य सूत्रधार हा नक्कीच एक जवळचाच कोणीतरी व्यक्ती असणार अशी मला खात्री आहे. तर त्या सूत्रधाराला तात्काळ अटक करून या प्रकरणाचा छडा लावावा अशा पद्धतीची माझी विनंती सोलापूर पोलिसांना राहणार आहे.
कोण वाटतं कोण?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.